Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
निवडणुकीमध्ये आज शेवटचा नामांकन भरण्याचा जो आहे अंतिम दिवस आहे आणि वातावरण दिवसेंदिवस जे आहे पेटत चाललंय आणि या पेटत असलेल्या स- जे आहे निवडणुकीत नेमक्या नागरिकांच्या ज्या समस्या आहेत यावर कुठल्या अ, नेत्यांद्वारे, कुठल्या नगरसेवकांद्वारे प्रभावीपणे जे आहे निराकरणाची जी योजना आहे ही कोण मांडणार हे बघण्याकरिता आपण जे आहे आज प्रभाग क्रमांक दहाच्या महावीर उद्यानामध्ये आपण आलेलो आहोत, जिथे आपल्यासोबत काही स- अ, सकाळी जे आहेत व्यायाम करण्याकरिता काही जे नागरिक येत असतात त्यांच्याबद्दलचं आपण काय मत आहे या निवडणुकींवर हे आपण जाणून घेऊया. काय वाटतं या संपूर्ण निवडणुकीमध्ये जी आहे परिस्थिती काय आहे आणि काय समस्या आहेत आपल्या सम- संपूर्ण परिसरामध्ये?
नगर परिषदेमध्ये खूप अशा समस्या आहेत. नळ बरोबर पाणी बरोबर सोडल्या वेळेवर सोडल्या जात नाही आणि काही काही समस्या अशा आहे की तिथे गेल्यावरती तिथले जे कर्मचारी आहे ते देखील अर्ज घेऊन त्या अर्जावर विचार न करता अर्ज तसाच पडून ठेवतात आणि सदस्याला सांगितलं तर तोही कानाडोळा करतो आहे. मग कोणत्या सदस्याला निवडून द्यावा हा एक प्रश्नच उभा झालेला आहे. माझं तर म्हणणं असं आहे की मागील जे सदस्य निवडून आले त्यांना बसून द्या, नवीन सदस्य उभे करा, जे आर्थिकदृष्ट्या कमजोर आहेत त्यांना उभं करा, त्यांना आर्थिकदृष्ट्या स्ट्रॉंग होऊ द्या. हे यांनी खूप कमवलेलं आहे म्हणून यांना आता तुम्ही बसून द्या आणि नगर सेवक म्हणून, नगर अध्यक्ष म्हणून ती पांगुळ जर यांना तिकीट मिळत असेल तर ती स्वागतार्ह आहे, त्यांना निवडून दिलंच पाहिजे.
पांगुळ यांचं नाव जे आहे पुढे आलेलं आहे आणि समस्यांवर जे आहे निराकरण करण्याची अपेक्षा त्यांच्याकडनं मोठ्या प्रमाणावर आहे. काय वाटतं या संपूर्ण परिस्थितीमध्ये आणखी काही समस्या आहेत का वर्धेमध्ये आणि कुठल्या अ, समस्येंवर निराकरण झालं पाहिजे वर्धा शहराच्या ले- पातळीवर?
गटार योजनेद्वारे कुठला या वर्धेमध्ये विकास झाला हे आधी ज्यांनी योजना काढलेली आहे त्यांनी पहिले आधी खुलासा करावा. बाबा गटार योजना खरंच वर्धेमध्ये सक्सेस राहील का काय, कारण याचा भुर्दंड हा जनतेवरच बसणार आहे. गटार योजनेचा जो आहे हे काही शासन जरी सध्या खर्च करत असेल पण त्याची त्या योजनेत जी काही अंमलबजावणी किंवा जे वसुली आहे हे जनतेकडनंच होणार आहे. तरी ह्या गटार योजनेबद्दल यांनी पहिले निवडणूकपूर्वी निवडणुकापूर्वी हा खुलासा करावा. ह्याबद्दल काहीच बोलत नाही कोणी. का गटार योजनेचा आज किती वर्धेमध्ये रस्ते खराब झाले आहे, सिमेंट रोड फोडल्या गेले आहे, जे पारंपरिक जे चांगले रस्ते होते ते सुद्धा यांनी ते फोडून परत लोकांच्या घरासमोर खड्ड्यामध्ये पाणी साचून राहते काय. तरी याचा त्यांनी खरोखरच विचारपूर्वक करून जनतेला त्यांनी सांगावं का ही गटार योजना योग्य आहे का अयोग्य आहे.
केवळ गटार योजनाच नाही, ज्या प्रकारे ते म्हणते की नागरिकांचा जो निधी आहे शेवटी खिशातून नागरिकांच्या जातोय. संपूर्ण गेल्या काही दिवसांमध्ये अ, नागरिक जे आहे स्वच्छता कर भरतोय, शिक्षण कर भरतो आहे, त्या व्यतिरिक्त आपण पाणी पुरवठा कर भरतो आहे व इतर सुद्धा मालमत्ता कर सुद्धा आपण भरतोय. काय वाटतं, हा कर जो आहे हा वास्तविकतेत योग्यरित्या वापरला जातोय का?
ते मला तर एकच म्हणायचं, हे राजकारण वगैरे तर बाजूला ठेवून स्वच्छतेवर भार द्यायला पाहिजे. आपण म्हणतो पुष्कळ ठिकाणी नाल्या वगैरे तुम्ही बघा, कचरा विशेष म्हणजे लोक सगळी घाण एक तर त्या इंग्लिशच्या तिथे आणून टाकतात किंवा कुठेही इतकी घाण राहते. आपण आपल्याच एरियात पाहतो, माझं घर असो की कोणाचंही घर असो, बायकांना ते कळत नाही. एका बाईनी समजा टाकलं त्या याच्यामध्ये तर दुसरी बाई आणून टाकून राहिली तिथे. माझ्याच याच प्रभागातलं उदाहरण देतो मी माझ्या घर घराजवळ. त्याच्यावर थोडं काहीतरी यांनी करायला पाहिजे आणि स्वच्छतेवर जास्त भार दिला पाहिजे. बाकी तर कसं आहे की प्रॉब्लेम असंख्य आहे. आज ही पार्टी आली, उद्या दुसरा अध्यक्ष येईल, तिसरा येईल, पण स्वच्छतेवर आणि लोकांना चांगला दिलासा मिळाला पाहिजे नगर परिषदकडून, याकडे विशेष लक्ष द्यायला पाहिजे कोणी.
नगरपालिकेकडून विश-, विशेष दिलासा मिळायला पाहिजे असं वाटतंय. या व्यतिरिक्त, अ, नगरपालिकेवर मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचाराचे सुद्धा आरोप लागले होते. या भ्रष्टाचारांवर जे लागलेले आरोप आहे हे भ्रष्टाचार थांबतील का? आतापर्यंत बॉडी नव्हती, पण ही बॉडी आल्यानंतर हे थांबेल असं तुम्हाला वाटतं?
नाही, थांबणार नाही, अजून वाढेल. बीजेपी आल्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणात वाढेल. हे गटर लाईनचा अजून खुलासा झालेला नाही ना, त्याच्यामुळे अजून भ्रष्टाचार वाढेल.
गटर लाईनचा खुलासा झालेला नाही म्हणून आणखी भ्रष्टाचार वाढेल असे संकेत दिसतात. काय वाटतं की आपल्या प्र-, शहरामध्ये जो शहर पातळीवर जो विकास व्हायला पाहिजे हा परिपूर्ण विकास झालेला आहे का, आणि कुठला विकास अजून जो आहे सीमित आहे असं तुम्हाला वाटतं?
विकास तर झालेलाच नाही वर्धा शहराचा, कारण सावळा गोंधळ आहे गेल्या चार वर्षापासून किंवा त्याच्या आधी. सुशासन नावाची गोष्ट नाही आहे. आज जर कचऱ्याची विल्हेवाट लावतो म्हटलं तर कमीत कमी तीस ट्रॉल्याची गरज असते शहरासाठी, पण तीन ट्रॉल्या वर्धा शहरात आहे, त्या कचराच उचलत नाही. आरोग्य नाही, त्यासाठी एक चांगला कॅन्डिडेट हवा आणि मला वाटते त्यासाठी काँग्रेसकडून जर सुधीर पांगुळ याला जर कॉमन चेहरा म्हणून जर सीट दिल्या गेली तर नक्कीच विजय होईल आणि सुशासन राहील, कमीत कमी स्वच्छता तरी होईल. आणि शहराचा विकास नाही केला तरी चालेल, पण शहर खराब नका करू. हा तोडल्या गेलं शहर. जाधवांनी जे रोड बांधले होते वर्धा शहरात पन्नास वर्षापूर्वी, ते सुद्धा तोडून रोड बांधल्या गेले आणि मग त्याच्यावर दोन एम एमचं लेअर टाकल्या गेलं. असा सर्व प्रकार आहे. गट्टू लावल्या जाते, त्याचा बेस चांगला नाही राहत, त्याच्यावर एक ट्रक गेला की तिथे गड्डा पडतो. म्हणजे कुणाला काय विचारावं काय हे नाही, सावळा गोंधळ आहे सगळं.
आपल्या प्रभागांमध्ये असणारे जे नगरसेवक होते या नगरसेवकांच्या भूमिकेच्या माध्यमात, अ, भूमिका ज्या काही होत्या त्या भूमिकेद्वारे आपण सॅटिस्फाईड आहात?
नाही ना,
सॅटिस्फाईड नाही आहे. काय अडचणी तुम्हाला बघाव्या लागतात तुमच्या प्रभागामध्ये किंवा आपल्या परिसरात?
हे स्वच्छतेची अडचणी जास्त बघावं लागते. स्वच्छता आमची होत नाही. दोन दोन महिने तीन नाली साफ करायला येत नाही आमच्या इकडे. एक वेळ नाली साफ केली, कचरा टाकला तो उचलत नाही, महिना महिना उचलत नाही की आम्हाला सहज जमा करून उचलून एका ढोऱ्या वगैरे कुठे नेऊन टाकायला लागते.
या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला नाही का वाटत अ, याच्यासाठी नागरिक सुद्धा ज- तेवढेच जबाबदार आहेत की आपण त्यांना जे आहे प्रत्युत्तर वेळेच्या हिशोबाने देऊ शकत नाही?
बरोबर आहे, नागरिकही जबाबदार आहे अस्वच्छतेसाठी. आणि आपल्या इथे जे आता खूप लोक उभे आहेत, पण थोडेसे सक्रिय आणि समाजाभिमुख नगरसेवक कोण राहू शकतील याचा जनतेने विचार करायला पाहिजे. कारण राजकारण हे जे आपली लोकल बॉडीचे जे आहे निवडणुका आहे, ते पक्षाला फारसं महत्त्व नाही. कोण कोणत्या पक्षाचा याला महत्त्व न देण्यापेक्षा सक्रिय आणि समाजाभिमुख तळागाळापर्यंत जाऊन समस्या सोडवणारे जे रा- राहतील पुढे उमेदवार असे असं जे जनतेला वाटते त्याच लोकांना मत द्यावे अशी माझी मागणी आहे.
ज्या प्रकारे तुम्ही म्हणता की तळागाळातल्या व्यक्तींचं लोकांची समस्यावर निराकरण व्हायला पाहिजे आणि जो करू शकेल त्यालाच निवडून दिलं पाहिजे, अगदी बरोबर आहे. पण या संपूर्ण याच्या परिस्थितीमध्ये काल अ, जे आहे काही पक्षांच्या तिकिटा ज्या आहेत त्या जाहीर झाल्यात. आज दुपारपर्यंत याबाबतची पूर्णपणे स्पष्टता येईल. काय वाटतं, ह्या स्पष्टता आल्यानंतर जी उमेदवारी या लोकांना दाखल अ, ज्याही लोकांनी दाखल केलेली आहे, या सर्व अ, समीकरण बघता कुठला पक्ष या संपूर्ण याच्या निवडणुकीत बाजी मारेल?
बाजी तर आता असं ज्याचं काम राहणार तेच मारणार, त्यात काही शंका नाही आहे. आता समोर काय होतं ते वेळेवरच ठरेल.
ज्या प्रकारे वर्धेमध्ये अ, सर्वत्र भाजपचं वातावरण आहे, या वातावरणात काही बदल होऊ शकतो का असं तुम्हाला वाटतं का?
भाजपचंच वातावरण आहे असं काही आपण ठोसपणे काही म्हणू शकत नाही. वातावरण कधी बदलेल शेवटपर्यंत हे अजूनही कळलं नाही. बाबा शेवटी उमेदवार हा अध्यक्षाचा कोण येईल, प्रत्येक पक्ष आपापला जोर करूनच राहिले आणि ज्याचं काम योग्य राहील आणि जो सक्रिय राहील व्यक्तिमत, पक्षापेक्षा जनतेचा कौल आहे, सक्रिय उमेदवार जो योग्य राहील जनता त्याच व्यक्तीला जनता मतदान करेल.
सक्रिय अ, व्यक्तिमत्व जो असेल हे लोकांचं व्हायला पाहिजे. या जाहीर झालेला आहे, चांगला अनुभव आहे. त्या व्यतिरिक्त रविकांत बालपांडे हे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार असणारे नगराध्यक्ष, अपक्ष पण काही लढ. काय वाटतं याच्यामध्ये कुठला चेहरा जास्त शहराच्या विकासासाठी प्रभावी असू शकेल? सुधीर पांगुळ, आपल्याला काय वाटतं? या व्यतिरिक्त आपण बीजेपीचा चेहरा जास्त प्रभावी राहील असं तुम्हाला वाटतं? कारण सत्तावर त्यांची आहे. या प्रकारे आता काही लोकांचं मत होतं की वैयक्तिकरित्या जो सदा सदैव सक्रिय राहू शकेल तो व्यक्ती त्याला ही निवडणूक जिंकेल, कारण तिथे वरचे जे आहे त्यापेक्षा जे आहे सक्रियता आणि त्या बेसिक काही त्यावर त्यावर या स्थितीनुसार ज्या प्रकारे काहींचं मत सुधीर पांगुळ यांच्याकडे तर आपलं जे आहे भाजपकडे आहे, स्वाभाविक आहे. तुम्ही जो म्हणता ते सुद्धा अगदी बरोबर आहे, त्याला मी नाही. पण या सगळ्या संपूर्ण परिस्थितीमध्ये जातीय समीकरण हे महत्वाचं ठरेल का, काय वाटतं?
जातीय समीकरण तर ते तर चालतेच आहे. वर्धा जिल्ह्याची परंपराच आहे, तो काही भागच नाही आहे. ते काही ना काही मूळ राहतेच आहे, तर काही नाही म्हणतात त्याला, ते चालणारच आहे. <laughs> मॅडम.
नक्कीच या याच्यात आपल्या आपल्यासोबत काही तरुण महिला सुद्धा आहेत. काय वाटतं आपल्याला या निवडणुकीमध्ये काय रोल प्ले करणार आहे महिला?
निवडणुकीमध्ये रोल प्ले सगळ्यात आधी जे कास्टिझम सुरू आहे त्याला ब्रेक लागली पाहिजे आणि एज्युकेशनकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे.
केवळ एज्युकेशन की आणखी पण काही आहेत?
एज्युकेशन आणि मेडिकल फॅसिलिटी हे दोन जे मेन मुद्दे आहे अ, जे सर्वसाधारण लोकांना पाहिजे त्याच्याकडे लक्ष कोणाचंच नाही आहे असं मला वाटतं.
तर मग आतापर्यंत जो विकास झालेला आहे असं सगळे जे ओरडतात, तर तो विकास झाला नाही असं तुम्हाला म्हणायचं?
विकास झाला आहे, पण जे लहान जे जनरेशन आहे, गव्हर्मेंट स्कूलकडे लक्ष नाही देणं आणि मेडिकल फॅसिलिटी, तेवढं मला म्हणायचं.
ते त्यांचं मत आहे की विकास होतो आहे पण तो सर्वांगीण विकास होत नाही असं मला अ, तुम्हाला म्हणायचं आहे. शैक्षणिक दृष्ट्या कुठेतरी आपण कमजोर होतोय किंवा आपलं शहर कमजोर होत आहे, जेणेकरून, कारण अगदी बरोबर आहे, आतापर्यंत बऱ्याच अ, ज्या काही समस्यांवर आता आपण बोललो या समस्येवर येणाऱ्या निवडणुकीतून जे आहे समस्येचं निराकरण होईल, येणारे उमेदवार जेवढे निवडून येतील याच्यावर नक्कीच काहीतरी
तिथून कर वसूल केल्या जाते, पण त्या कराचा उपयोग प्रॉपरली होत नाही. कारण तुम्ही ट्री गार्डसाठी पैसे घेतात, कुठे नगर परिषद झाडे लावत नाही, स्वच्छतेसाठी पैसा घेता तुम्ही, पण नाल्या तो चपराशी जो येतो तो कधी नागरिकाचा कधीच ऐकत नाही. वार्ड मेंबर असेल तर अरे तुझा प- पगार कुठून निघतो? नागरिकाच्या पैशातून निघतो. तर पहिला प्राथमिकता त्या नागरिकाला पाहिजे. कचरा आहे, कचऱ्यात कुठे कुठे गाडी जाऊ शकत नाही कचऱ्याची. नागपूरमध्ये नियम आहे की तुम्ही घराच्या बाहेर तुमची टोपली ठेवून द्या, केराची टोपली, तो गाडीवाला उचलून नेईल. पण वर्धेचं ग- टोपली उचलायच्या तो तो थांबायला तयार नाही. फक्त धनदांडगे जे लोक असतात पैसे देतात गाडीवाल्याला, त्याच्याच घरासमोर तो थांबेल, दुसऱ्या लोकांसाठी
वास्तविकता अ, शासकीय नियम आहे की कचरा उचलूनच टाकावा, पण याच्यासाठी जे आहे तुम्हाला एक नियोजनबद्ध जे आहे एक अ, विशेष स्वच्छता प्रणाली असणं आवश्यक आहे.
मधल्या काळात नगर परिषदेने रजिस्ट्रेशन केलं होतं की प्रत्येक कंपाऊंडला एक बिल्ला मारला होता. तो बिल्ला यासाठी होता की तो कचरा त्यांनी उचलला का त्याला स्कॅन करायचो, पण ते फक्त कागदावर आलं, पैशाचा फक्त उ- उधळपट्टी झाली, काहीच झालं नाही.
लावला होता त्यांचा, त्याच्यासाठी एम्प्लॉय राहायचा त्यांचा आणि तो स्कॅन करून जायचा.
तसंच प्रायमरी शाळा डिजिटल व्हायला पाहिजे त्यांनी, जेणेकरून जे पोरं आहे, बरेचसे पोरं आहे प्रायमरी नगरपालिकेच्या शाळेमध्ये वळले पाहिजे.
पण आता ज्या प्रकारची परिस्थिती आहे, प्रत्येकच आई वडिलांचा असेल किंवा सगळ्याच लोकांचा जो कल हा कॉन्व्हेंटकडे जातो आहे, तर मग या शाळेकडे लक्ष देण्याचं कर्तव्य कुणाचं आणि ही परिस्थिती का ओढावली असं तुम्हाला वाटतं?
हे नगर परिषदेचं काम आहे, कारण नगर परिषदेचं जर शाळा चालवायच्या यांना तर यांनी चांगलं डिजिटल शाळा त्यांनी उभ्या करायला पाहिजे. आणि लोकांच्या म्हणजे प्रायव्हेटच का चालतात, कारण तिथे शैक्षणिक क्षेत्र चांगल्या प्रकारे मिळते म्हणून तिथे टाकतात. आज आज गरिबाचा मुलगा फक्त एक मिनिट, गरिबाचा मुलगा आहे तो नगर परिषद शाळेत किंवा जिल्हा परिषदमध्ये जातो, पण ज्यांच्याकडे पैसा आहे किंवा जे मोठे आहे, मी तर म्हणतो कोणता मंत्री जरी असला तो नगर परिषद शाळेत टाकणारच नाही, जिल्हा परिषद शाळेत टाकणार आहे. मग फक्त का गरिबाच्याच पोरांनी शाळा शिकायची? मग याकडे नगर परिषदेनी स्वतः अध्यक्षांनी नगर परिषदेची शाळा कशी आपली डिजिटल डिजिटल होईल आणि चांगले इथे शिक्षकाची नेमणूक होईल असं त्यांनी ठरवायला पाहिजे, तरच ही नगर परिषद शाळा. आम्ही पण नगर परिषद शाळेतच शिकलो, आम्ही नगर परिषद शाळेतूनच शिकलो, जिल्हा परिषद शाळेत शिकलो. आमच्या शिक्षणामध्ये कुठलाही त्यावेळेस हा खोटेपणा नव्हता. कारण
जे म्हणताय की बदल आणि शैक्षणिकदृष्ट्या जो आहे विकसित व्हायला पाहिजे, पण यासाठी नेमकं जे आहे उमेदवारांची भूमिका सुद्धा महत्वाची ठरेल. काय वाटतं, ही भूमिका कोण घेणार आणि हे शक्य आहे का?
तर सरांनी जसं म्हटलं होतं की बाबा जिल्हा नगर परिषदच्या शाळा विद्यार्थी जात का जात नाही, कारण कॉन्व्हेंटमध्ये जातात. जर इथे शिक्षक चांगल्या क्वालिटीचे असतात तर म्हणजे गुणवत्ता घेऊन आलेले असतात, पण मग इथल्या शाळेत का जात नाही? आणि हे जर दिल्लीत होऊ शकते तर आपल्यासारख्या गल्लीत का नाही होऊ शकत?
पण आता दिल्लीत होत आहे तर दिल्लीत करणारे लोक आहेत, काय वाटतं या गल्लीत हे जे आहे करण्यासाठी आपल्या इकडचे उमेदवार सक्षम राहतील का?
नाही, आता बीजेपी आता ही काँग्रेसमध्ये झालेली आहे वर्धे इथे प्रॉपर रातोरात येऊन प्रवेश घेणारे काँग्रेसचे लोक झालेले आहे आता टोटल.
तर मग काय वाटतं, मग आता मतदान तुम्ही नेमकं कोणाला करणार?
नाही, माणूस पाहून आता मतदान, माणूस पाहून, कॅन्डिडेट पाहून मतदान करू आम्ही, त्याच्याप्रमाणे मग हे करू टोटल.
कॅन्डिडेट कोण, कॅन्डिडेट कोण?
जो आहे तोच करू शकेल याच्यात. कर्तबगार जो आहे, मी तर माझं तर म्हणणं आहे का पूर्ण जनतेला माझं आव्हान किंवा एक सल्ला असा आहे का पक्षाकडे न बघता योग्य उमेदवारालाच द्यायला पाहिजे.
योग्य उमेदवार.
कारण त्या, त्या पोरांना योग्य शिक्षणाचा दर्जा का नाही मिळत शासनाकडून, आधी ते बघा ना. हे गटार योजना का-, काढण्यापेक्षा शैक्षणिक क्षेत्राकडे वळा, चांगले चांगले हे करा. गटार योजना जर काढली, आज काय परिस्थिती आहे गटार, सगळे लोक रडतात त्या गटार.
लावून ठेवलेला आहे उपक्रम
हा.
हे हे सगळं तिथं गेलं
हे लावून ठेवला व्यायाम करायचा उपक्रम, हिच्यात भ्रष्टाचार झालेला आहे, कोणी दुरुस्त करत नाही, कोणी त्याचा.
पाहिजे. वास्तविक त्या सदस्यांनीच घरोघरी जाऊन तुमचे मुलं इथे पाठवा, ही त्यांची जबाबदारी आहे. तुमची पाठवा मुलं इथं शिकवा. नुसतं तिथे बसून पैसे कमवणे हा काही उद- हे उद्देश नाही आहे. त्या शाळा अपग्रेड करा, शाळा योग्य शिक्षक नेमा, इंग्लिश मिडियम शाळा करा ना. लोकांना इंग्लिश तर खूप जर हे आहे तर इंग्लिश मिडियम शाळा सुरू करा. लोकांमध्ये खूप इंग्लिश इंग्रजीचं खूप हे आहे जरा, नाही बा साधा रिक्षावाला असून माझा पोरगा इंग्रजी शिकला पाहिजे. टेन पर्सेंट असे आहे की सेवन्टी पर्सेंट त्यांना इंग्रजी बापाला मायला येत नाही, पण ते टाकतात नेऊन. असं अपग्रेड शाळा करा या सगळ्या आणि प्रत्येक मुलाला जाऊ द्या. कॉन्व्हेंट बंद पाडा. ही सरकारची जी नीती आहे काँग्रेसपासून तर भाजपपर्यंत, ही बंद करा.
या तुमचं जे मत आहे की जोपर्यंत पदाधिकाऱ्यांचे मुलं हे गव्हर्नमेंट शाळेत जाणार नाही तोपर्यंत परिवर्तन येणार नाही.
जाणार होणार नाही.
हा बगीचा, हा बगीचामध्ये कमी भ्रष्टाचार झालेला आहे का? पाणी असतात इथे, हेच असतात, आपल्याच आपल्या कार्यकर्त्यांनी त्यांनी दिलेलं आहे. काही काही प्रगती नाही आहे याची गार्डनची, फक्त गार्डन हा नॉमिनल आलेला आहे. संध्याकाळी पैसे घेऊन फक्त कामाला लागतात बस, शेवट सकाळी झिरो, बिलकुल मेंटेनन्स मेंटेनन्स काहीच नाही याच्यात.
ते काढायला पाहिजे नगर परिषद. अतिक्रमण म्हणजे रोडचं रोडचं अतिक्रमण म्हणजे खूप वाढलं आहे, त्यामुळे वा- वाहतुकीला अडथळा निर्माण होतो आणि संध्याकाळच्या वेळेस खूप तिथं गर्दी होते, लोकांना जाण्या येण्याकरता जागा राहते, त्यामुळे अतिक्रमण हटवलं पाहिजे.
तुम्ही नगर परिषद शाळेमध्ये प्रत्येक ठिकाणी शाळेमध्ये एकदा जाऊन बघा, ह्या उमेदवारांनी प्रत्येकाने खरोखरच नगर परिषदेच्या शाळेची अवस्था काय. तीच नगर परिषद शाळेमध्ये ओनली वन सिंगल मॅन, तीच शिपाई, तीच लिपिक आणि तीच शिक्षिका. आज अशी अवस्था नगर परिषद शाळेमध्ये आहे. वास्तविक आता पोस्ट भरतात का नाही भरतात तो विषय वेगळा, पण मी बऱ्याचशा शाळेमध्ये जाऊन पाहिलं का बा एखादी दाखला पाहिजे असला तर ती शिक्षिका बिचारी पैसे भरायला जाते कुठेतरी बँकेत. तीच शिक्षिका लिपिक असते, तीच शिक्षिका शिपाई असते आणि तीच शिक्षिका टीचर असते आणि तीच शिक्षक झाडू मारणारी असते. आज अशी नगर परिषदची अवस्था आहे. मग ही जनता ही ज्या कॉन्व्हेंटकडे नाही वळणार तर कुठे वळणार?
स्वाभाविक तर तुमचं जे मत आहे की अ, शिक्षकांना शैक्षणिक दृष्ट्या अ, फक्त शिकवणीच्या व्यतिरिक्त अतिरिक्त काम असल्यामुळे त्यांचा कामाचा बोजा वाढत आहे आणि त्याच्यामुळे शिक्षणाचा दर्जा ढासळत आहे, असं तुमचा थेट मत आहे.
दुर्लक्ष होत आहे.
या सगळ्या अ, बाबींमध्ये नागरिकांनी मांडलेलं मत हे येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे आहे मोठ्या प्रभावीरित्या जे आहे हे उमेदवार मांडतील आणि या समस्यांचं निराकरण करतील हीच अपेक्षा करतो.
हे उघड आहे.
कॅमेरामॅन आकाशसह पलाश उमाटे, Jansangramnews, Wardha.